बीडमध्ये कोण होणार खासदार, कोणाची ताकद जास्त आहे, कोणाची ताकद कमी आहे, कशाच्या बेसिसवर तुम्ही त्यांचं कॅल्क्युलेशन करणार आणि कोण येणार निवडून, बीडचा खासदार, भावी खासदार कोण होणार, ह्याचा आपण एक ॲनालिसिस बघू. तर सगळ्यात जास्त ताकद कोणाची आहे त्याच्यावर तुम्ही ते बेस वापरू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही आमदार, खासदार, त्याच्यामध्ये असणारे तुमचे मेंबर, पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद मेंबर, नगरपालिका, महानगरपालिका हे कोणाच्या ताब्यात आहेत हे एका गोष्टीवर तुम्ही तसा विचार करू शकता. आणि दुसरी गोष्ट आहे की तिथं असणारं जातीचं राजकारण, तिथं असणारं सहानुभूतीचं राजकारण आणि तिथं असणारं शरद पवार गट, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांचं जातीय समीकरण हे कसं आहे हे आपण आता पाहू. जर खरा विचार केला तर जर तुम्ही आमदार, मेंबर, कॉन्स्टिट्यूशन मेंबर किंवा नंतर पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद मेंबर ह्याच्यावर जर विचार केला तर सध्या तुम्हाला ताकद जास्त दिसणार BJPची. जर सहा खासदार, सहा आमदार बीड जिल्ह्यामधून निवडून दिले जातात, त्यातील फक्त एक जर आमदार सोडला तर बाकी सर्वचे सर्व आमदार हे कोणाची ताकद जास्त आहे, कोणाची ताकद कमी आहे, कशाच्या बेसिसवर तुम्ही त्यांचं कॅल्क्युलेशन करणार आणि कोण येणार निवडून, बीडचा खासदार, भावी खासदार कोण होणार ह्याचा आपण एक ॲनालिसिस बघू.
बीडमध्ये कोण होणार खासदार? अजितदादा गटासोबत म्हणजेच अजितदादा गट BJP यांच्यासोबत आहे आणि शिंदे गटाबरोबर. तर बीडमध्ये विचार केला तर शिंदे गटाची ताकद तिथं नगण्य म्हणजे शून्यच मानायला पाहिजे.
तर सगळ्यात जास्त ताकद कोणाची आहे हे शिंदे गटाची ताकद नाही, पण सगळ्यात जास्त ताकद जर तसा विचार केला तुम्ही खासदार आमदारकीच्या तर BJPची सहा आमदारापैकी एक आमदार सोडला तर बाकी सर्वचे सर्व आमदार हे BJPचे उमेदवार हे कोणाच्या ताब्यात आहेत हे एका गोष्टीवर तुम्ही तसा विचार करू शकता.
तिथं कसल्याही प्रकारच्यावर तुम्ही बेस वापरू शकता. त्याच्यामध्ये आमदार, खासदार, त्याच्यामध्ये असणारे मेंबर, पंचायत समिती जिल्हा परिषद मेंबर, नगरपालिका, महानगरपालिका सोबत आहेत. आणि त्यानंतर विचार केला तुम्ही आष्टी, पाटोदा, शिरूर याच्यातील आजी आमदार
आणि दुसरी गोष्ट आहे तिथं असणारं जातीचं राजकारण, तिथं असणारं सहानुभूतीचं राजकारण आणि तिथं असणारा शरद पवार गट, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांचं जातीय समीकरण कसं आहे हे आपण आता पाहू.
आणि तिथं रनिंग आमदार असणारे शरद पवार गट, उद्धव ठाकरे आणि माजी आमदार सुरेश अण्णा धस. सध्या सगळे सर्व BJP सोबत आहे. जर खरा विचार केला तर बीडमध्येच फक्त संदीप दादा आणि संदीप क्षीरसागर सोडले तर बाकी सर्व बीडमध्ये माजी आणि आजी आमदार हे किंवा सदस्य BJP सोबत आहे.
बीडचा विचार केला तुम्ही तर जर तुम्ही आमदार, मेंबर, कॉन्स्टिट्यूशन मेंबर किंवा नंतर पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद मेंबर ह्याच्यावर जर विचार केला तर सध्या तुम्हाला ताकद जास्त दिसणार BJPची.
इथं जर तुम्ही गेवराईचा विचार केला तर गेवराईमध्ये रनिंग आमदार लक्ष्मण पवार हे BJPचेच आहेत.
जर सहा खासदार, सहा आमदार बीड जिल्ह्यामधून निवडून दिले जातात, त्यातील फक्त एक जर आमदार सोडला तर बाकी सर्वचे सर्व आमदार हे
त्याचमुळे अमर शेख पण सध्या अजितदादा बरोबर असल्यामुळं BJP सोबतच आहे.
अजितदादा गटासोबत म्हणजेच Ajitdada गट BJP यांच्यासोबत आहे.
जर तुम्ही गेवराईचा विचार केला तर बदामराव पण BJP सध्या उबाठा गटासोबत आहे.
शिंदे गटात.
त्यामुळे इथं
तर बीडमध्ये विचार केला तर शिंदे गटाची ताकद तिथं
माझगाव सोडलं तुम्ही, माझगावमध्ये पण प्रकाशदादा सोळंकी, रमेश आडसकर, आरती दिघा हे स्वतः सर्वचे सर्व BJP सोबत आहेत. नंतर केजचा विचार केला तुम्ही, केजमध्ये रमेश आडसकरांची थोडीफार ताकद आहे. परत नंतर रनिंग आमदार असणारे तिथे नमिता मुंदडा ह्या सुद्धा BJPचे आमदार आहे, त्यामुळे त्या पण BJP आमदार, BJPच्या उमेदवारांसोबतच आहे.
परळीमध्ये तर धनंजय मुंडे आणि स्वतः धनंजय मुंडे जे आपले बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते आणि माजी पालकमंत्री पंकजाताई मुंडे जे आमदार आहेत ते स्वतः पण आणि प्रीतमताई माजी खासदार यांची ताकद परळीमध्ये पण सध्या त्यांच्या त्यांच्या उमेदवारासोबतच आहे, म्हणजेच पंकजाताईसोबत आहे. जर तुम्ही वरवरचा विचार केला तर सध्या तुम्हाला वाटेल की BJPची ताकद सध्या बीड जिल्ह्यामध्ये जास्त आहे आणि एक हाती निवडणूक होईल आणि BJPचा उमेदवार निवडून येईल, पण तसं काय होण्याचे चिन्ह नाहीत. त्याचं कारण एक, त्याचं सगळ्यात अगोदरचं एक कारण की तिथं जरांगे फॅक्टर हा बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा चालेल, कारण की महाराष्ट्रातलं आणि भारतातलं जर जातीय राजकारण सर्वात जास्त होत असेल तर ते बीड जिल्ह्यामध्ये होतं. म्हणजे महाराष्ट्रामधील सगळ्यात जास्त जातीय राजकारण हे बीड जिल्ह्यामध्ये होतं. आणि तिथं बीड जिल्ह्यामध्ये आता सध्या जे महागल्ल्या 7-8 महिन्यापासून जे चालू आहे जरांगे पाटलाचं आंदोलन, त्याचे खरं तर बेस हा बीड जिल्हा आहे. त्याचा बीड जिल्हा बेस पण आहे आणि खरी रसद ही बीड जिल्हाच पुरवतो आहे. तर त्यामुळे तुम्ही जर ओव्हरऑल विचार केला तर जरांगे पाटलाच्या सभा, जरांगे पाटलांना जे त्यांचा मोर्चा, जरांगे पाटलाच्या सभेला उपस्थित असणारी संख्या जर बघितली तुम्ही तर जास्तीत जास्त ही बीड जिल्ह्यातून रसद पुरवली जाते. आणि बीड जिल्ह्यामध्ये सुरुवातीपासूनच जातीय समीकरणं जुळलेली आहेत. आत्तापर्यंत राष्ट्रवादीनं जेवढ्या वेळेस पण म्हणजे शरद पवार साहेबांनी उमेदवार दिलेला आहे तो तिथं म्हणजे मराठा समाजाचाच उमेदवार दिलेला आहे. जयसिंगराव गायकवाड यांनी 10 वर्षे खासदारकी जवळजवळ पवार गटातून उपभोगलेली आहे. त्याच्यानंतर पवार साहेबांनी 2009मध्ये सुरेश अण्णा धस, 2014मध्ये सुरेश अण्णा धस यांना उमेदवारी दिली होती. 2000 म्हणजे ते पण मराठा उमेदवारच होते. नंतर 2019ला पण बजरंग बाप्पा सोनवणे यांना उमेदवारी दिली होती, ते पण मराठाच होते. आणि आता पण रनिंग बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिलेली आहे तुतारी गटाकडून, ते पण मराठाच आहेत. म्हणजे बऱ्यापैकी जर तुम्ही विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये जातीय समीकरणावर राजकारण केलं जातं. जर तुम्ही जातीचा विचार केला तिथं तर बऱ्यापैकी जर तुम्ही देशाच्या लेवलला जरी विचार केला तरी 30 ते 32% हा OBC समाज आहे, 30 ते 32% मराठा समाज आहे, 10 ते 17 ते 18% मुस्लिम समाज आहे, 15-16% SC आणि ST समाज आहे. जर तुम्ही कॅल्क्युलेशन जरी केलं, OBCचं मतदान जरी 100% मतदान BJPला झालं तरी 100% मराठा समाजचं मतदान आजपर्यंत कधीही तुतारीसोबत म्हणजेच शरद पवार गटासोबत कधीही झालेलं नव्हतं. पण ह्यावेळेस जरांगे पाटील फॅक्टरमुळं 30%मधलं कमीत कमी 20, कमीत कमी 25% तरी मतदान तुतारीला होण्याची शक्यता आहे. आणि तसंच सुप्रिया आपलं पंकजाताईवर नाराज असणारा वर्ग म्हणजे OBC वर्ग, कारण की त्यांनी बऱ्यापैकी कुठलीही भूमिका घेतली नव्हती की OBCमधून मराठा आरक्षणाला द्यावा किंवा न द्यावा, म्हणजे कुठलीही त्यांनी न भूमिका घेतल्यामुळे त्यांच्यावर मराठा समाजही खुश नाही आणि OBC समाजही खुश नाही. त्यामुळे बऱ्यापैकी 32% जरी विचार केला तुम्ही OBC समाज असेल तर त्यातील 5 ते 7% तरी समाज त्यांच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे. तिथं बबनराव गीतेंची बऱ्यापैकी ताकद आहे, जिथं की परळीमध्ये वंजारा समाज जास्त आहे, तिथं पण त्यांना बऱ्यापैकी मतदान त्यांच्या विरोधात जाऊ शकतं. पुन्हा जर दुसरा तुम्ही विचार केला तर पंकजाताईचं जे खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला त्यामध्ये पंकजाताईंनी ह्या 4-5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचे काम केलेलं नाही आणि लोकांची कनेक्टिव्हिटी थोडीशी कमी झालेली होती, त्यामुळे त्यांच्यावर नाराज असणारा कार्यकर्ता वर्ग. आणि दुसरं म्हणजे जरांगे पाटलाचा मोठ्या प्रमाणात असणारा फॅक्टर, त्याच्यामुळं मराठा समाजाचं ह्यावेळेसचं मतदान जास्तीत जास्त बीड जिल्ह्यामध्ये तुतारीला होण्याची शक्यता आहे. पण तसा जर तुम्ही ओव्हरऑल विचार केला तर बीडमध्ये जर विचार केला तुम्ही तर बीडमध्ये जी आमदार आणि खासदारांची आणि जी कार्यकर्त्यांची ताकद आहे ती बऱ्यापैकी बीडमध्ये हे म्हणजे मराठा आमदारच आहेत जे की BJPसोबत आहेत. लक्ष्मण पवार, नंतर तुमचे बाळासाहेब आजबे, नंतर जर विचार केला तर माजलगावचे सोळंके, हे बऱ्यापैकी BJPसोबत आहेत. पण ह्यांना मानणारा वर्ग हा अलग आहे. पण ह्यावेळेस जरांगे फॅक्टर मोठ्या प्रमाणात असल्यामुळं ह्या लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा चला तुम्हाला आम्ही मतदान करू खालच्या लेवलला, पण वरी तुम्ही आम्हाला काही सांगू नका. आणि ते लोक बऱ्यापैकी बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासोबत राहण्याची शक्यता आहे. आता फक्त बजरंग बाप्पांना एकाच गोष्टीपासून धोका आहे की त्यांचा आता सध्या बजरंग सोनवणे यांच्यासोबत असणारे म्हणजे त्यांच्या विरोधात असणारे दुसरा एक उमेदवार आहे जो की वंचितचा आहे. जर तुम्ही वंचितचा विचार केला तर गेल्या वेळेस जवळजवळ 96,000 मतदान वंचितनं खाल्लं होतं. जर वंचितनं 96,000 मतदान नसतं खाल्लं तर त्यामध्ये जवळजवळ 50, 60 ते 70 हजार मतदान हे कमीत कमी राष्ट्रवादी गटाला झालं असतं आणि 20 ते 22 हजार मतदान गेल्या वेळेस पण BJPला झालं असतं जर तुम्ही त्याच्यातलं कॅल्क्युलेशन केलं तर. त्याच्यातून जर तुम्ही हे बघितलं तर गेल्या वेळेस बाप्पा 1 लाख ते 1.25 लाख म्हणजे बजरंग सोनवणे फक्त 1 लाख ते 1.25 लाख मतांनी निवडून आले होते. वंचित जर विरोधात नसेल तरी बी बऱ्यापैकी चान्सेस त्यांचे गेल्या वेळेस पण वाढत होते. आता ह्या वेळेस तर वंचितनं मराठा हिंगे नावाचे एक उमेदवार दिलेले आहे, ते मराठा समाजातून येतात, त्यांनी मराठा आंदोलनामध्ये बऱ्यापैकी काम केलेलं आहे. आणि वंचितचं एक खट्ट्या मतदान जर एक 17-18% वंचितचं मतदान आणि 4 ते 5% मराठा समाजाचं मतदान जरी त्यांनी घेतलं तरी ह्यावेळेस जर 1.5 ते 2 लाख जर मतदान ते घेत आहेत तरी मग ह्यावेळेस राष्ट्रवादीच्या तुतारी गटाला थोडासा धोका जाणवतो. पण जरांगे फॅक्टर आणि लोकांची असणारी मानसिकता, शरद पवार साहेबांची सहानुभूती, उद्धव ठाकरे यांची सहानुभूती असणारा वर्ग आणि BJPवर असणारा नाराज वर्ग, कारण की बऱ्यापैकी सोयाबीनचं क्षेत्र बीड जिल्ह्यामध्ये वाढत आहे, ऊसाचं क्षेत्र बीड जिल्ह्यामध्ये वाढत आहे आणि बीडमध्ये ऑलरेडी दुष्काळ आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीनला असणारा कमी भाव, लोकांची नाराजी, पेट्रोलचे भाव दर वाढ वाढणे आणि कुठल्याही पुढाऱ्याचं न बघणं, कृषीमंत्री पालकमंत्री असूनसुद्धा पीक विम्याचे 25%च्या वरची अमाऊंट आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही, त्यामुळे नाराज असणारा वर्ग आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार केला तर असं वाटतंय की बाबा बीडमध्ये जरी BJPची ताकद जास्त असली तरी ही तुतारीचा उमेदवार जवळजवळ निवडून येण्याची शक्यता आहे.